आपले आभार मानतो आपण स्वतः एक आहात आणि जसा एखादा मल्लाला प्रथमच आखाड्यात उतरायची संधी मिळते तशी आमच्या सगळ्यांची रक्त सळसळतात आम्ही वाट पाहतोय कारण साडेतीन चार लाख लोकांना रिप्रेझेंट करण्यासाठी आम्ही या ठिकाणी आलेलो आहोत त्यामुळे कधी बोलण्याची संधी मिळेल कधी कधी तर मी जवळजवळ चार पाच वेळेस पुढे येऊन गेलो सचिवांना विचारलं जाणले पुढच्या नंबरला तुमचा आहे पुढच्या राऊंडला आहे थोडं जर आम्हाला ऑर्डर सांगितले तर आम्ही चार वेळेस तुम्हालाही त्रास देणार नाही आणि आम्ही जागेवरती बसून राहू कारण आम्हाला प्रोसिजर माहीत नाहीत चुका होत असतील तर मी दिलगिरी व्यक्त करतो आणि मी आज या ठिकाणी पुरवणी मागण्यांना समर्थन आज दोन हजार चोवीस पंचवीसच्या पुरवणी मागण्यांना समर्थन करण्यासाठी या ठिकाणी उपस्थित आहेत बाप क्रमांक एकशे शहाण्णव ते दोनशे बेचाळीस आणि पृष्ठ क्रमांक एकशे एकोणचाळीस ते एकशे ब्याण्णव अशा सार्वजनिक आरोग्य विभागाच्या मधील पूरक मागणी क्रमांक आर एकनुसार पुरवणी मागणी करतो की माझ्या श्रीगोंदा नगर विधानसभा मतदारसंघातील ग्रामीण रुग्णालय श्रीगोंदा जिल्हा अहिल्यानगर येथे शंभर खाटांचं उपजिल्हा रुग्णालय करण्यासाठी श्रेणीवाढ करण्यासाठी अध्यक्ष मोदय गेल्या जवळ सहा वर्षापासून आम्ही पाठपुरावा करतो आहे म्हणजे आठ ऑक्टोबर दोन हजार अठरापासून आम्ही प्रस्ताव प्रधान सचिव सार्वजनिक आरोग्य विभाग यांच्याकडे अ तीनकडे दाखल केला होता आणि नंतर सरकार बदलल्यानंतर सुधारित प्रस्ताव तीस मे दोन हजार तेवीसला दाखल केला अध्यक्ष मोदय त्या संदर्भात अजून कोणतीही त्या ठिकाणी कार्यवाही झाली नाही माझी आपणामार्फत सरकारला विनंती आहे की अध्यक्ष मोदय याचा या मागणीचा लवकरात लवकर विचार करण्यात यावा त्याचबरोबर अध्यक्ष मोदय माझ्या मतदारसंघामध्ये दोन पी एस सी सेंटर्स हे पूर्ण झालेले आहेत म्हणजे एक आमचं चिखलटणवाडीचं जे पूर्ण झालेलं आहे आणि त्यानंतर देवदैठणचं पण फक्त त्या ठिकाणी पदनिर्मिती नसल्यामुळे सेंटर उभा आहे इन्फ्रास्ट्रक्चर उभा आहे पण ते वापरत येत नाही यासाठी अध्यक्ष महोदय काहीतरी कार्यवाही होणं गरजेचं आहे आणि एक महत्वाची बाब आपल्या निदर्शनास खरं तर मी सर आपल्या मार्फत सरकारच्या निदर्शनात आणून देतो अध्यक्ष महोदय म्हणजे अनेकदा माझा मतदारसंघ हा नगरच्या दक्षिणेला आहे त्यामुळे आमचं बरंच जे येणं जाणं आहे हे पुण्यामध्ये असतं आमचे बरेचसे व्यवहार आमच्या दवाखान्याची जरी गरज पडली तर आम्ही अनेकदा पुण्याला जात असतो त्यामुळे बरेचदा एखादी घटना घडली तर श्रीगोंदामध्ये ज्यावेळेस एखादं पोस्टमॉर्टम होतं पी एम होतं ते झाल्यानंतर एखाद्या त्या ठिकाणी जर नातेवाईकांना काही संशय आला तर ते जिल्हा रुग्णालय अहिल्यानगरला जातं आणि तिथे कुणाला काही संशय असेल तर अनेकदा एक बाब निदर्शनाचं आपल्याला आणून देतो की ससूनला घेऊन गे। गेलं जातं म्हणजे श्रीगोंदामध्ये झालेलं पोस्टमॉर्टम त्यानंतर त्याचा रिपोर्ट त्याचा अहवाल आणि अहिल्यानगरमध्ये झालेलं पोस्टमॉर्टम त्याचा अहवाल आणि ससूनला गेल्यानंतर अहवाल नेमका बदलतो म्हणजे नेमका प्रॉब्लेम हा आमच्या सिस्टीममध्ये आहे का काय म्हणजे श्रीगोंदातले डॉक्टर्स आहेत अहिल्यानगरचे डॉक्टर्स हे सक्षमपणे काम करतात काम करता, का चुकीचं काम करतात का ससूनमध्ये काही गडबड आहे याच्याकडे आपण सगळ्यांनी लक्ष देणं खूप गरजेचं आहे त्यामुळे अनेकदा चौकशा ह्या चुकीच्या होतात आणि अनेकदा काय होतं पोलीस प्रशासनाला तीन तीन वेगवेगळे वे अहवाल आल्यानंतर अध्यक्ष महोदय त्यामुळे निकाल निर्णय घ्यायला खूप अडचणी तयार होतात